मुंडक्याचं डोळा काढ फक्त. धरतोय. लय छोटा आहे ते, कापून काय नाही निघला, दिसायलाच मोठा होता.
दोन दिले ना
एकच दिलाय मोठा, दोन देते का? एक मोठा एक छोटा. होय बारीक टाकती का?
बारीक आहे ती त्याच्यामध्ये.
काहीच नाही निघलंय ग. तुझ्या हाताने टाकले, मी हात घालत नाही, तुला माहिती.
माझे माझे दोन त्याच्या बरोबर गेले असते, शंभरचे झाले असते ते.
मावशा, तुझ्याशिवाय दुसरीकडून कुठून घेत पण नाही ग
आहे
हा टाक, चल टाक
मच्छी. तुला युट्यूबला टाकते, थांब मावशा जरा.
टाका टाका टाका, ती शूटिंग काढा, फर्स्ट क्लास काढा.
आमची मच्छीवाली आहे.
फर्स्ट क्लास आमची मच्छीवाली आहे, एक नंबर. त्या दिवशीच खायची होती, पण मंगळवारी नाही खात ना मी, उपास असतो मग म्हणलं बुधवारी खाईन.
या बांगड्याला सोलत नव्हतीस ना कधी, मग का सोलस?
घाट बांगडा आहे ना तो.
काट काढायला काट बांगडायचं मालवणी नाही येते, त्याचं काट काढायच लागतं. दोनच पीस कर त्याचे, बस. एक एक तर खाल्ला तर मन तर भरलं पाहिजे.
मला कुपा दे आज, कुपा स्पेशल.
पैसे दिले हा.
I I
कोणाला दाखवते?
युट्यूबला टाकते हो, युट्यूबला.
हा
कुठं राहतेस तू मावशे?
गणेशवाडी.
गणेशवाडी. कुठं सांग की.
मच्छीवाले बघतील तर माझा भांडा फोडून टाकतील ते.
का कशाला फोडून टाकतील?
मग मग
तू तुझं काम करतेस.
करते मच्छीवाले चांगले नाही बाई. काल भांडण झालं आमच्या मच्छीवाला चांगला.
अगं बाई, मी युट्यूबलाच टाकणार आहे. सांग सांग कुठं राहतीस, सांग की का लाजू नको, सांग. कोण नाही काय करत. आमची नेहमीची मच्छीवाली दर एक दोन दिवस आड येते मावशी आमची. सगळे मच्छी घ्यायला लाईन लावले सगळ्यांनी. आता शेकीची झाली, माझी कट होते. अजून एक वेटिंगला आहेत घ्यायला. नाही घेतोय आज.
काय माहिती
हा ही बाई नाही म्हणते.
काय घेणार तू?
सांग की मावशी कुठं राहतीस?
टिटवाला गणेशवाडी
हा, या म्हणाव मच्छी घ्यायला सगळेजण माझ्याकडं.
दर्गापाशी.
सांग सगळ्या पब्लिकला म्हणाव भाऊ बिव करून मस्त लावून बिवून देते म्हणाव मच्छी मी.
हम्म.
या मच्छी घ्यायला.
सगळे मच्छीवाल्यांनी येऊन आणायला पाहिजे मला.
कशाला हानतीला मच्छीवाले, तू तुझं काम करते.
मच्छीवाले म्हणतील स्वस्तात मच्छी देते, लय सस्ती देते.
हा बघा मच्छी कशी आहे, ताजं ताजं म्हावर.
ऐ मुशी दाखव मुशी
मुशी कुठे मुशी?
आहेत ना. मुशी कुठे गेली का?
हा माहिती गेली वाटतं खाली. हा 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 कशी आहे मच्छी? ही कितीला होती?
दीडशे रुपयाची, दोनशेचे दीडशेला दिली ती.
हम्म जाऊ दे चल आता घेतला कुपा, संध्याकाळी येणार आहे चिकन. चला
काय घे ना, काय घेते?
चल मावशी बाय कर, बाय बाय. मच्छी झाली आमची, मला पण भांडं आणू दे. नाही नाही म्हणत होता ना हो, का घेतली मच्छी मग?
युट्यूबला सांगणार आहे ती बघ.
मग काय नाही म्हणते बाई मी मच्छी घेणार, सगळ्यांनी घेऊन झाल्यावर घ्यायला लागली बघा.
तुम्हाला भारी पडली ती बघ. तुम्ही घेतलाय पन्नास पन्नास, तर तिने घेतला शंभरच्या बॅग.
आम्हाला भारी पडली. हा ना मी नाही अंगा उडते. दे माझं आपलं, मी जाते. हे घ्या पैसे घ्या. चला कुस कुपा स्पेशल, जास्त करून कुपा माझा तक्षू खूप खातो म्हणून कुपाच घ्यायला लागतो. चल मावशे बाय बाय.
Bye bye.
बरं बाय बाय.
या पुढच्या शनिवारी भेटा.
हो हो चल.